सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक क्षेत्रात विचारातून कर्तृत्वाकडे या प्रेरक सूत्रावर कार्यरत असणाऱ्या युवा विचारपीठ प्रतिष्ठान आयोजित अकोला आयडॉल पर्व 4च्या या राज्यस्तरीय 3 आठवड्यांच्या महागायन स्पर्धेचा भव्य शुभारंभ आणि प्रथम ग्राउंड ऑडिशन उत्साहात पार पडले. अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रियता मिळवलेल्या या स्पर्धेची प्रसिद्धी संगीत क्षेत्रातील अनेक नामवंत कलावंतांपर्यंत पोहोचली असून नवोदित गायन प्रतिभांना आपले हक्काचे व्यासपीठ देणारी ही एकमेव राज्यस्तरीय स्पर्धा म्हणून अकोला आयडॉलने आपली स्वतंत्र ओळख निर्माण केली आहे. अनेक तरुण कलाकारांना या स्पर्धेतून स्वतःचा आवाज महाराष्ट्रभर पोहोचवण्याची अनोखी संधी उपलब्ध झाली आहे. महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यांमधून तब्बल 350 स्पर्धकांनी प्रथम फेरीमध्ये सहभाग नोंदवला असून प्रभावी गायन सादरीकरणाच्या जोरावर 140 स्पर्धकांची पुढील फेरीसाठी निवड करण्यात आली. या उद्घाटन महोत्सवी कार्यक्रमाला श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य श्री रामेश्वरजी भिसे, कालूराम फूड अँड प्रोडक्ट्सचे संचालक श्री संजयजी रुहाटिया, डॉक्टर संतोषजी हुसे, समाजसेविका सौ कमलजीत कौर, श्री निलेश बापू देशमुख, डॉक्टर प्रवीण अग्रवाल, श्री मनोज भालेराव, डॉक्टर हर्षवर्धन मानकर, डॉक्टर संजय तिडके, सौ वृंदा काटकर, प्राध्यापक श्याम कोल्हाले, प्राध्यापक योगेश मल्लेकर, प्राध्यापक जितेश राप्रीवार, प्राध्यापक गोपाल राऊत, प्राध्यापक सदानंद मुरुमकार, प्राध्यापक अनिरुद्ध दळवी आदी मान्यवरांची प्रमुख उपस्थिती लाभली. या अकोला आयडॉल पर्व 4 महागायन स्पर्धेचे प्रथम ग्राउंड ऑडिशनचे सुयोजित नियोजन युवा विचारपीठ अध्यक्ष व मुख्य आयोजक प्राध्यापक निलेश ढाकरे, उपाध्यक्ष व संयोजिका सौ स्मिता अग्रवाल, मुख्य समन्वयक श्री राजेश अग्रवाल, कार्यकारी समन्वयक कौशिक पाठक, समन्वयक श्री गिरीधर भोंडे, डॉक्टर नितीन देशमुख, ॲडव्होकेट शेषराव गव्हाडे, प्राध्यापक गणेश पोटे, प्राध्यापक कोमल चिमणकर, सौ अश्विनी ढोरे, डॉक्टर तृप्ती भाटिया, सौ मेघा देशपांडे, सौ काजल वासराणी, सौ पल्लवी पाठक, सौ रीमा ढाकरे, कुमारी सुरभी दोडके यांच्या अथक परिश्रमांमुळे कार्यक्रम अत्यंत भव्य, नियोजनपूर्वक आणि उत्साहपूर्ण झाला. आयोजकांच्या मते मिळालेल्या भव्य प्रतिसादामुळे आगामी फेऱ्या अधिक रोमांचक, तीव्र आणि सर्जनशील होणार आहेत.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.